मी <clears throat> पंधरा दिवस पहिले आलो होतो. एकवीस दिवस झाले समजा मला पूर्ण. माझ्या खुब्याचा प्रॉब्लेम होता, तर मी आलो, संकल्प प्रार्थना केली मी आणि इथून गेलो घरी.
बर,
तर तुमच्या ध्यान ध्यानी लागलो आणि पायाला मला सत्तर टक्के आराम पडला खुब्याला.
डॉक्टरांनी काय सांगितलेलं होतं?
डॉक्टर म्हणे ऑपरेशन केल्याशिवाय इलाज नाही म्हणे.
पण डॉक्टर बोलला का रिपोर्ट मध्ये क्लिअर आलं म्हणून?
रिपोर्ट क्लिअर सत्तर टक्के बरा झाला म्हणे.
रिपोर्ट काढला का परत?
रिपोर्ट काढला होता, एक्सरा काढला होता.
मग एक साऱ्यामध्ये तुमचं म्हणणं सत्तर टक्के गॅप भरला गेला पंधरा दिवसात.
हा, पंधरा दिवसामध्ये.
हे तुमचं म्हणणं आहे, हे माझं नाही हं, आणि तुमच्या डॉक्टरांचं म्हणणं आहे.
नाही, माझं म्हणणं आहे महाराज, डॉक्टरांचं म्हणणं आहे.
हो, म्हणजे datta कृपा झाली म्हणजे जे काही खुब्याचं ऑपरेशन सांगितलेलं होतं, तुमचं म्हणणं आहे सत्तर टक्के गॅप होता तो सत्तर टक्के भरल्या गेलेला आहे असं तुमच्या डॉक्टरांचं म्हणणं आहे और रिपोर्टचं म्हणणं आहे.
हा, बरोबर आहे महाराज. हा, बरोबर.
म्हणजे दत्त प्रभूंची कृपा झाली, दत्त प्रभू हृदयामध्ये बसले, दत्त प्रभूंची शक्ती सोडली, त्या शक्तीनं दोन्ही खुब्यांमध्ये प्रवेश करून खुब्यामध्ये जी काही पीडा होती ती नष्ट केली, असंच म्हणावं लागेल ना.
जा. हा. हा महाराज. हा महाराज.
दत्त कृपा झाली म्हणायची.
दत्तकृपा.
सरकार की.